हाय गाईज, आम्ही आज घेऊन आलेलो आहे पुणे स्पेशल वडापाव. चला तर सुरू करूया. पहिले बटाट्यांना शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर कढाईमध्ये तेल टाकून घेऊया. त्यामध्ये जिरं आणि कढीपत्ता टाकूया. त्यानंतर 8 ते 10 मिरच्या आणि लसूणची पेस्ट टाकून घेऊया. हे चांगलं फ्राय झाल्यावरती आपण याच्यामध्ये हळद आणि किचन किंग मसाला टाकून घेऊया. हे चांगलं कालवून झाल्यावरती शिजवलेले बटाटे टाकून घेऊया. या सगळ्यांना आपण एकजीव करून घेऊया. चवीनुसार मीठ, हे चांगलं एकजीव झालेलं आहे. याच्यामध्ये आपण लागेल तशी कोथिंबीर टाकू शकतो. बटाट्याची भाजी तोपर्यंत गार होत नाही तोपर्यंत आपण बेसन पीठ भिजवून घेऊया. त्यामध्ये पहिले हळद, चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि याला आता भिजवून घेऊया. भज्यांच्या पिठापेक्षा हे थोडंसं पातळ पाहिजे आहे. पाहू शकता तुम्ही एवढं पीठ पातळ करायचं आहे. भाजी आता गार झालेली आहे, तर आपण आता वडे बनवायला सुरू करूया. या बेसनच्या भिजवलेल्या पिठामध्ये चिमटीभर सोडा टाकायचा आहे. पाहू शकता तुम्ही ह्या पिठाला एवढं पातळ ठेवायचं आहे. या वेळामध्ये आपले वडे तयार आहे. यांना आपण या भिजवलेल्या पिठामध्ये टाकून घेऊया. एकदम छान असं असं बेसन पिठाने कव्हर करून घ्यायचं. या वड्यांना एकदम हळूहळू करून तेलामध्ये सोडून घेऊया. पाहू शकता तुम्ही वडे किती मस्त असे फुगलेले आहेत. आपले सगळे वडे तळून झालेले आहेत. चला मग आपण वडापाव खाऊया. एकदम छान असे. तुम्ही पण बनवून बघा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you for watching.